आज गुरुपौर्णिमाची लाईन बघा किती आहे दर्शनाला. थकले जरी पाय माझे तरी तुमच्या भेटीसाठी येत राहील. एक जन्म काय sai, हजार जन्म तुमच्या दर्शनासाठी येत राहील. बोला ओम साईराम. हाय गाईज, तर आपला यूट्यूब चॅनल महेश स्टाईल शिरोळ आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर आम्ही आज चाललेलो आहे शिर्डीला. तर तुम्हाला नक्की व्हिडिओ बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आज मित्र एक आलेला आहे, प्रणव ठाकूर, आणि पुढे आमचे तीन मित्र आहेत, तर तुम्हाला ओळख करून देणार.
भिजू चल.
अरे थांब, काय दोन मिनिटं भिजशील.
गणपती बाप्पा.
मोरया.
हो काय?
चाकण बिकणला पाऊस नाही.
आणि आमचे मित्र आलेले आहेत,
ओके.
हा उद्धव, हा निलेश
हाय.
हाय.
आणि आपला चेतन.
हाय.
तर आज आम्ही चाललेलो आहेत गुरुपौर्णिमेच्या शिर्डीला. तर नक्की व्हिडिओ बघा, काय काय मजा आम्ही मस्त.
कोण मिला कसला आहे तो आहे ना.
किती दिवसांनी ऊन बघितलंय हा?
बघितलं नव्हतास?
आठ दहा दिवस आपल्या इथं ऊन पडतंय.
नाही, पाच सहा दिवस तर नाहीत बघितलं.
ऊन होता तेव्हा ऊन लागतंय, आता पाऊस पडतोय तर पाऊस पडतोय. नाही,
सगळ्यांचा त्रास.
थंडीचा थंडी.
थंडीला मजा नाही, मजा नाही पण.
<laughs> आणि आम्ही आता व्हेज हंडी मागवलेली आहे, बघूया ती कशी आहे ती.
आल्यानंतर तुम्हाला समजेल.
हा,
सर्वांनी घ्या, पुणेरी मिसळ.
आणि अशा तऱ्हेने आमचं जेवण झालेलं आहे. आज व्हेज खाला. दिल्या पोट भरून जेवलास ना?
मग
आता निघाले आम्ही परत पुढची वाटचाल. अजून इथून ऐंशी किलोमीटर बाकी आहे. तर ऐंशी किलोमीटर आम्हाला तरी पण तीन वाजतीलच. तर चला, तर फायनली आपण शिर्डीमध्ये पोचलेलो आहेत आणि इकडे फुल गर्दी, तुफानी गर्दी आहे.
कुठं आहे ती गर्दी?
कुठं गर्दी आहे?
गर्दी आता तिकडे, आपण इकडे रूम जवळ आलाय.
गर्दी थोड्या वेळात दाखव.
थोड्या वेळात गर्दी तुम्हाला दाखवतो किती आहे ते. आता आम्ही रूम जवळ आलेलो आहे. हा बघा निले आता थोड्या दिवसांनी नवीन व्हर्जन मध्ये येणार आहेत, बरोबर ना निल्या?
टू पॉईंट वन
कारण का पूर्ण एकदम चेंज होणार आहे तो. बाबांच्या इथून दर्शन घेतोय, बाबा त्याला आशीर्वाद नक्की देणार.
त्या आकाशवाण्यात बसायचं का
आकाश पाळणा चालू ना सर?
संध्याकाळच्या?
रात्री जास्त चालू
हेच पाळणं आपल्या चौबिउलच्या यात्रेने येतं ना.
हे नाही, हे कितीतरी असतील.
जेवण बनवतो
लाव. काय बोला ऐकलं ना मी.
इथं आलो की चांगलं वाटतं,
हा निला तुला
जायची इच्छा होत नसेल.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला. हा हार कुठं का आता? हार
पोरगा सकाळी तोंडी परीक्षा होती.
पापड कोण घेऊन जाईल आता?
पापडवाला आहे.
अशी एक होतं, आपण ना ट्रिप काढायला पाहिजे सगळ्या वहिन्या वहिनी.
लाडू पण घेऊन ठेवले आहे, उद्या गर्दी होईल. हे बघा किती घेतलेत बाईंनी, बघा किती घेतलेत.
पालखी आली. बघ निल्या निल्या.
बाबांचा फोटो दाखवा, पादुका दाखवा, ओम साईराम बोला. ओम ओम साईराम.
हे बघ पालखी आली. नाही रे. अच्छा. फुल लाईन आहे. य.
साईनाथ
महाराज की जय. तर फायनली आमचा प्रसाद पण घेऊन झालेला आहे आणि खरेदी पण झा- घेऊन झालेली आहे आणि बाबांचं दर्शन पण घेऊन झालेलं आहे. चेतन, झाला ना खरेदी करून?
हो, झाला सगळं घेतलं.
हे बघा किती गेलंय. उद्धवनी तर बघा किती गेलंय. <laughs>
सगळं घेतलेलं आम्ही.
हा. आणि आता रूमवर चाललेलो आहे आपण. महाप्रसादाला जाऊ थोड्या वेळाने, तर तुम्हाला दाखवू व्हिडिओ किती गर्दी आहे ती तिथं.
चला.
चला. सात पन्नास झालेले आहेत आणि तरी पण आज भक्तांची लाईन फुल आहे. पाठीमागं बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही चाललो प्रसादाला, महाप्रसादाला. आणि वाजलेले आहेत नऊ वाजलेले आहेत आणि लाईन तर फुल आहे. आणि आमचे पार्टनर आहे बघा.
हाफ करतो आपला मी.
चेतन कुठं आहे? हलायला नाही पाहिजे.
नमस्कार मंडळी.
<laughs> कसे आहात सर्व?
हाय गाईज, तर आता वाजलेले आहेत साडेआठ वाजलेले आहेत आणि दर्शनाला लाईन एवढी आहे की पूर्ण रोडपर्यंत लाईन आलेली आहे.
परत करायला लावू प्रणवला.
तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने लाईन किती आहे ती. तो साडेआठ वाजता चाललंय, बघू आता किती वाजतात ते. ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवत राहील मी व्हिडिओ काय काय करतो ते. दर्शनाची लाईन पूर्ण बाहेरपर्यंत आलेली आहे.
ఇంకా పోయి అటు జర్ర కూకుందాం. అయ్యో, కెమెరా ఎట్లా తెచ్చు? ఫోన్ తెచ్చుకోవద్దు కదా.
तर फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही साडेआठला गेलेलो आहे, एक तासामध्ये दर्शन झालेलं आहे. आणि इकडे लाईन बघा किती आहे.
ये युट्यूब मध्ये येशील.
जेवतोस?
आणि अशा तऱ्हेने आम्ही आता शिर्डीमधून निघत आहे. हा हो.
हा, घेतलं नाही प्रश्न.